नमस्कार, जर तुम्ही माझी लाडकी बहीण या योजनेसाठी अर्ज भरलेला असेल तर 29 सप्टेंबरला तुम्हाला तिसरा हप्ता या ठिकाणी दिला जाणार आहे. आणि यामध्ये कोणत्या महिलेला 4500 रुपये मिळणार आहे, कोणत्या महिलांना 1500 रुपये मिळणार आहे, याबाबतची सविस्तर माहिती महिला व बालविकास मंत्री aditi tadkare यांनी सांगितलेली आहे. पण तर या ठिकाणी जवळपास 50 लाख महिला असे राहणार आहे की त्यांना या ठिकाणी पैसे प्राप्त होणार नाही. कारण काय आहे हे पण या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर सर्वात अगोदर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा.
राज्यस्तरीय कार्यक्रम जो आहे तो येत्या 29 सप्टेंबर रोजी रायगड जिल्ह्यामध्ये आयोजित होत आहे. यापूर्वी 17 ऑगस्टला राज्यस्तरीय पहिला कार्यक्रम पुण्यामध्ये झाला. त्याच्यामध्ये साधारणपणे 1 कोटी 7 लक्ष महिलांना आपण जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ वितरित केला. त्यानंतर 31 ऑगस्टला नागपूरमध्ये दुसरा राज्यस्तरीय कार्यक्रम झाला, जिथे आपण साधारणपणे 52 लाखपेक्षा अधिक महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ वितरित केला. आणि 29 तारखेला तिसरा राज्यस्तरीय कार्यक्रम रायगडमध्ये आयोजित होत आहे. याच्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्यातील काही तांत्रिक बाबीमुळे किंवा स्क्रुटिनीमुळे राहिलेले जे लाभार्थी आहेत, त्याचबरोबर 24 ऑगस्टच्या नंतर आलेले अर्ज जे छाननी करून झालेले आहेत असे, आणि त्याचबरोबर सप्टेंबर महिन्याच्या साधारणपणे 20-25 तारखेपर्यंत आलेले जे अर्ज असतील यांचे लाभ DBTच्या माध्यमातून वितरित करण्यात येतील. याच्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा ज्या 1 कोटी 60 लक्ष महिलांना लाभ गेल्या महिन्यापर्यंत वितरित झालेला आहे त्यांना सप्टेंबर महिन्याचा लाभ जो आहे तो 29 तारखेला देण्यात येईल. आणि जे अर्ज ऑगस्ट महिन्याच्या आधी भरले गेलेले आहेत पण स्क्रुटिनीमुळे ज्यांना लाभ अद्यापपर्यंत वितरित झाला नाही त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा लाभ हा वितरित करण्यात येणार आहे. त्यामुळे साधारणपणे आमचा प्राथमिक अंदाज आहे की पहिले जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये पात्र झालेले आणि पहिल्या 2 महिन्याचा लाभ मिळालेले 1 कोटी 60 लक्ष आणि त्याचबरोबर नवीन जे काही अर्ज प्राप्त झालेले आहेत त्यानंतर 24 ऑगस्ट नंतर किंवा त्या आधी काही कारणास्तव राहिलेले असे जवळपास 45 ते 50 लाख अशा महिलांना म्हणजे 2 कोटीपेक्षा अधिक महिलांना 29 सप्टेंबरच्या दिनी त्यांना लाडकी बहीण योजना जी आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभाचं वितरण होणार.
तर संपूर्ण व्हिडिओ तुम्ही या ठिकाणी पाहिलेला आहे. महिलांना जुलै आणि ऑगस्टचे पैसे आलेले आहे त्यांना तिसऱ्या हप्त्याचे 1500 रुपये पाठवले जाणार आहे. तर ज्या महिलांनी जुलै किंवा ऑगस्टमध्ये अर्ज भरलेले होते पण काही कारणास्तव त्यांना हे पैसे मिळाले नाही, जसे की त्यांचं अकाउंट सीडिंग नव्हतं, KYC केलं नव्हतं, असे जे कारणं आहेत बँकेमार्फतचे, जर तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळाले नसेल तर तुम्हाला या ठिकाणी 4500 रुपये दिल्या जाणार आहे. आणि ज्या महिलांनी फक्त सप्टेंबरमध्ये अर्ज भरलेला आहे, 20 किंवा 25 सप्टेंबरपर्यंत आपला अर्ज भरलेला आहे आणि अर्ज अप्रूव्ह झालेला असेल तर अशा महिलांना या ठिकाणी 1500 रुपये दिल्या जाणार आहे. तर बऱ्याचशा महिलांना या ठिकाणी पैसे येणार नाही, याचं कारण असं की त्यांचं बँक अकाउंट जे आहे सीडिंग स्टेटस हे ॲक्टिव्ह नसेल, किंवा त्यांनी KYC केली नसेल. तर आता बऱ्याचशा महिला KYC करायला बँकेत जात आहे, पण बऱ्याचशा महिलांचा अजून KYC होत नाही आहे. तर KYC करण्यासाठी हजारो महिलांचे अर्ज बँकेमध्ये येत आहे आणि जोपर्यंत तुमचं KYC पूर्ण होत नाही तोपर्यंत ते तुम्हाला पैसे काढता येत नाही. तर बघा, जर तुमचं KYC झालं तर बँकेमार्फत तुम्हाला अशा प्रकारचा SMS पाठवला जातो. तर account number has been successfully activate, if you haven't done please contact the branch or call on. ठीक आहे, तर जोपर्यंत तुम्हाला अशा प्रकारचा SMS येत नाही तोपर्यंत तुम्हाला माझी लाडकी बहीण या योजनेचे पैसे काढता येत नाही. जर तुम्ही बँकेमध्ये KYCचा अर्ज भरलेला असेल आणि जर तुम्हाला अशा प्रकारचा SMS येत नाही, तुमच्या ज्या अकाउंटची KYC आहे पूर्ण झालेली नाही, KYC पूर्ण झाल्याशिवाय तुम्हाला हे पैसे काढता येणार नाही, लक्षात ठेवायचं. म्हणून तुमचं KYC पूर्ण होणे गरजेचं आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं होतं की लाखो महिला ज्या हे बँकेमध्ये KYC करण्यासाठी जात आहे आणि ही बाब जे मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आली त्यांनी स्वतः आवाहन केलेलं आहे की कोणत्याही महिलांनी गडबड करू नये, तुम्हाला पैसे 100% मिळणार आहे. पण जोपर्यंत तुमचं KYC पूर्ण होणार नाही तोपर्यंत तुम्हाला माझी लाडकी बहीण या योजनेचे पैसे काढता येणार नाही, हे तेवढंच महत्त्वाचं आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. 28, 29, 30 या 3 दिवशी तुम्हाला पैसे प्राप्त होऊ शकते. तर 29 तारखेला रायगडमध्ये मोठ्या प्रमाणात मेळावा घेतला जाणार आहे आणि तुम्हाला सर्वच महिलांना 29 सप्टेंबरला पैसे पाठवले जाणार आहे. तर काही महिलांना 28 सप्टेंबरला पण येऊ शकते, तर काही महिलांना 30 सप्टेंबरला पण येऊ शकते, पण जास्तीत जास्त महिलांना हे 29 सप्टेंबरला पैसे पाठवले जाणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलांना शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.